पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय की ढोल ताशाच्या गजरामध्ये गणपती बाप्पाला आपण निरोप देतोय. तर आता पुण्यामध्ये एक वेगळं आपल्याला पाहायला मिळतंय की महाराष्ट्रातली पहिला महिला जी नगारा वादन आहे ती आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. ताई, तुझं नाव सांग पहिलं.
निकिता विनायक लोणकर.
कधीपासून तू हे नगारा वाजवतोय?
मी 11 वर्षाची असताना.
ही आवड तुला कशी काय?
घरामध्ये पहिल्यापासून असल्यामुळे आवड निर्माण झाली मला.
बर, वडील काय करतात?
आमचं दुकान आहे तुळशी बागेमध्ये, ते पण चौघडा वाजवतात.
वाजवतात. ते किती वर्ष झाले वाजवतात?
ते लहानपणापासून वाजवतात.
हा,
आमच्या आजोबा, काका सगळे त्यांच्यापासून चालत आले.
बर, म्हणजे आता ही तुझी तिसरी पिढी आहे?
चौथी.
चौथी. चौथी. मुलगी म्हणून हे वाजवताना काही वेगळ्या अडचणी आल्या का समोर? कारण की सहसा नगारा वादन कुठल्या मुलीने केलेलं पाहिलं नाही.
त्यांना कोणी करत नाही, पण माझ्या घरामध्ये पहिल्यापासून माझे पंजोबा, आजोबा, त्याच्यानंतर काका, वडील सगळे वाजवत असल्यामुळे मी त्याच्यामध्ये आले, म्हणजे बघून बघून मी ते शिकले. त्याच्यानंतर वाजवताना अशी काही अडचण नाही आली. उलट लोकांना कौतुकच वाटलं की मी एखादी मुलगी वाजवतीये, तिथे फोटो काढणं म्हणा किंवा काय, म्हणजे सगळ्याच मुली आणि मुलं पण त्यांना बघून असं वाटतं की एखादी मुलगी वाजवते, त्यांना कौतुक वाटतं. आणि मला पण असं वाटतं की अजून मुलींनी ते शिकायला पाहिजे. आपलं खूप जुन्यापासून परंपरा पण चालू आहे, आपलं भारताचं महाराष्ट्राचं वाद्य आहे, ते पण सगळ्यांनी शिकावं.
हे तू कधीपासून वाजवतेस? म्हणजे याची सुरुवात शिकायला कधीपासून सुरुवात केली?
मी शिकले असं प्रॉपर नाही, मी बघून शिकले. मी जेव्हा लहान होते तेव्हा गणपतीच्या इथे वाजवायला जायचे. आपल्या मानाचा चौथा गणपती तुळशीबागेचा, तिथं आम्ही 10 दिवस वाजवतो.
बर,
आता तिथं मी वाजवायला जायचं पप्पांबरोबर. मग तिथं बघून बघून मला पण वाजवायची इच्छा झाली, असं मग मी शिकत गेले हळूहळू.
बर.
पप्पांनी पण हळूहळू शिकवलं, समजून घेतलं.
खरं तर आपण पाहिलं तर या पारंपरिक ज्या नगारा वादन असेल किंवा अन्य काही इन्स्ट्रुमेंट असेल, या सगळ्या आता तरुण विसरत चालले, तरुण विसरत चालले, पण तू त्या जोपासतेस. तू बाकीच्या तरुणांना काय सांगशील, आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
त्यांनी जी आपली आहे वाद्य ती नवीन त्याच्यामध्ये थोडा इंटरेस्ट दाखवलं पाहिजे, त्यांनी पण ते शिकलं पाहिजे आवड घेऊन.
हा, बरं, ठीक आहे. नक्कीच आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन आजच्या या तरुण पिढीने तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. खरं तर महाराष्ट्रात पहिलीच नगारावादन करणारी एक मुलगी आपल्याला या ठिकाणी पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये नगारा वाजवताना आपल्याला पाहायला मिळाली. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.